Vasai धर्मप्रांतातील रमेदी माता तीर्थस्थानाचा आज सण आहे. तीर्थस्थान म्हणजे धर्मप्रांताने नेमून दिलेलं एक विशेष प्रार्थनेचं ठिकाण आणि आपल्या वसई धर्मप्रांतामध्ये रमेदी मातेच्या नावाने आपण हे तीर्थस्थान गेले 25 वर्ष जाहीर केलेलं आहे. शतकापासून आपण पाहतो की इथे असंख्य भाविक मोठ्या आनंदाने, अपेक्षेने आणि आपल्या अंतकरणामध्ये विनंती घेऊन येत असतात आणि रमेदी मातेच्या मध्यस्थीने सर्वांना ती विनंती मान्य झाल्याचा अनुभव येत असतो आणि म्हणून रमेदी मातेच्या सन्मानार्थ हे तीर्थस्थान उभारण्यात आलेलं आहे. यावर्षी या सणाच्या शुभेच्छा आपल्याला देत असताना पवित्र मरिया ही आपल्या सर्वांसाठी आदर्श आहे. तिचं आपण अनुकरण करावं आणि तिने ज्याप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सानिध्यामध्ये जीवन जगलं, तसं आपण देखील श्रद्धेचं जीवन जगावं अशी अपेक्षा आहे. आपल्या तीर्थस्थानाच्या जीर्णोद्धाराचं कार्य सुरू आहे. हे कार्य चांगल्या प्रकारे लवकरात लवकर आणि देवाच्या गौरवासाठी यशस्वीपणे पूर्ण व्हावं म्हणून मी सदिच्छा आणि शुभेच्छा देत आहे. आपल्या सर्वांच्या प्रार्थना आणि सहकार्याची अपेक्षा. God bless you.